छत्रपती संभाजी महाराज यांची आज जयंती आहे. नाईक निंबाळकर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं यावर्षीपासून छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्या निर्णयाप्रमाणे आज ही जयंती साजरी होत आहे. मी सुरुवातीलाच नाईक निंबाळकर देवस्थान ट्रस्ट आणि राजघराणा आणि फलटणमधले सर्वच छत्रपती संभाजी महाराज प्रेमी या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी यावर्षीपासून आता दरवर्षी हा संभाजी महाराज जयंती उत्सव साजरा होणार आहे. आपल्या सर्वांना कल्पना की संभाजी महाराज हे त्यांचं फलटण हे आजोळ आहे. श्रीमंत छत्रपती सईबाई महाराज यांचे ते शिवाजी महाराजांचे चिरंजीव आहेत आणि त्यांच्या आजोळामध्ये खरं जयंती ही साजरी होत नव्हती. याचं कारण की आपण दरवर्षी अनेक उत्सव साजरे करतो आणि संभाजी महाराजांचा पुतळा सुद्धा यावर्षी आपल्या इथे नव्हता. गेल्या वर्षी तो आदरणीय रामभाई साहेबांचे राजघराणा असेल, संजीवराज असतील, पेटोबा असतील, या सर्वांच्या सहकार सर्व पुतळा समितीच्या लोकांच्या सहकार्यामुळं आणि सर्व फलटण तालुक्यातल्या जनतेच्या सहकार्यानं हा पुतळा गेल्या वर्षी भव्य असा पुतळा तिथं या ठिकाणी स्थापन झाला आणि यावर्षी जयंती साजरी होते. पहिलं वर्ष असल्यामुळं थोडंसं या जयंतीचं स्वरूप थोडंसं मर्यादित होतं. सकाळी त्या ठिकाणी साडे दहा अकरा वाजता छत्रपती संभाजी महाराजांचा तिथं आपल्या तालुक्यातल्या शहरातल्या अनेक महिलांनी तिथं पाळणा गायला. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या पादुकांचं मिरवणूक ही या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत आली वाजत गाजत आणि या ठिकाणी हा खेत कार्यक्रम संपला. पण मगाशीच आदरणीय पिटोबा यांनी सांगितलं, संजयराजांनी सांगितलं की पुढल्या वर्षीपासून ही छत्रपती संभाजी महाराज जयंती ही निश्चितपणे एक मोठ्या स्वरूपामध्ये आणि सर्व तालुक्यातल्या जनतेला इथं सामावून घेऊन आणि या संभाजी महाराजांच्या प्रतिमेला शोभेल अशा प्रकारे जयंती पुढल्या वर्षी साजरी केली जाईल. माझी आपल्या सर्व फलटणमधल्या जनतेला, नागरिकांना विनंती, यावर्षी आपण सर्व सहभागी झालात, तसंच पुढल्या वर्षीपासून सुद्धा आपण सर्वांनी या जयंती उत्सवामध्ये सहभागी होऊन या जयंती महोत्सवाची शोभा वाढवावी आणि आपला स्वाभिमान हा माझा स्वाभिमान जागृत ठेवावा अशा प्रकारची मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपल्या सर्वांना छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
शुभारंभ कुल्फी, आरंभ आनंदाचा, आरंभ आस्वादाचा. सादर आहे शुगर फ्री कुल्फी. तुम्ही कधी ऐकले आहे का? नाही ना? अहो, शुभारंभ कुल्फी आपल्यासाठी घेऊन आले आहे शुगर फ्री जांभूळ कुल्फी. यामुळे आता डायबिटीज वाल्यांची आस्वाद घेण्याची चिंता मिटली आणि यासोबतच जेवण झाल्यावर पान खाणाऱ्यांची आवड लक्षात घेऊन शुभारंभ कुल्फी आपल्यासाठी घेऊन आले आहे पान कुल्फी. यामुळे पान आणि कुल्फी या दोन्हीचा आस्वाद म्हणजेच पान कुल्फी. आणि सात्विक खाण्याचा आनंद घेणाऱ्यांसाठी सात्विक कुल्फी. यासोबतच आमच्याकडे मिळेल कॉफी कुल्फी, चॉकलेट कुल्फी, गुलकंद कुल्फी, मँगो कुल्फी, पिस्ता कुल्फी आणि मावा कुल्फी. शुभारंभ कुल्फीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की भेट द्या शुभारंभ कुल्फी, महाराजा एक्झिक्युटिव्ह शेजारी, जिंती नाका, फलटण. जिंती नाक्यापासून पुणे रोडवर फक्त तीनशे मीटरच्या अंतरावर. शुभारंभ कुल्फीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की या. अहो, यायलाच लागतंय.